हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर काल तुम्ही पाहिलंच असेल, काल आम्ही सेंट्रल पार्कला फिरून आलो. संध्याकाळी उशिरा घरी आलो, 7-7:30 वाजले होते. मग त्यानंतर आम्ही साधाच मेनू केला, वन डिश जेवलो. आणि आज सकाळी उठून सगळी आवरावर, घरातली आवरावर आणि सगळं स्वयंपाक वगैरे असं सगळं झालेलं आहे. आणि सारंग ऑफिसला गेला आणि आता माझं सगळं आवरून झालेलं आहे, स्वयंपाक झालेला आहे. तर आज मी तुम्हाला शेअर करते की मी आज काय बनवलं आहे, काय मेनू केला आहे ते मी तुम्हाला शेअर करते. हे बघा, अगदी सिम्पल मेनू आहे आजचा. मटार बटाट्याची भाजी केलेली आहे, शेंगदाण्याची चटणी आहे, हे आहे पनीर फ्राय, प्रोटीनसाठी पनीर केलेलं आहे फ्राय. आणि ही आहे सलाड, काकडी, गाजर, अक्रोड, काळे मनुके, पंपकिन सीड्स असं सगळं घालून त्याच्यामध्ये थोडं मीठ आणि मिरेपूड घालून हे सलाड बनवलेलं आहे. आणि इकडे आहे वरण भात. तर असा आहे आजचा सुटसुटीत आणि साधा मेनू. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आपण आता बाहेर पडलो आहोत, एक फेरफटका मारून येऊ. आणि मी आणि जितेंद्र आहोत इथे. मुलं सारंग आत्ता नुकताच ऑफिसमधून आला, शौनक जिमला गेलाय आणि आम्ही दोघे जरा आता एक थोडंसं वॉक करू आणि थोडे एक 2-4 गोष्टी घ्यायच्यात त्या घेऊ. आणि आज मंगळवार असल्याने इथे एक छान देऊळ आहे, त्या देवळामध्ये जाऊया. मला माहीत नाही की किती शूटिंग करायला मिळेल देवळाच्या आतमध्ये, पण मी तुम्हाला बाहेरून देऊळ दाखवते. आणि एक इंडियन स्ट्रीट आहे इथे, तिथे सगळी इंडियन स्टोअर्स आहेत, सगळे हॉटेल्स आहेत, तर तेही आपण बघूयात. हे समोर चर्च आहे, मोठं आणि खूप छान चर्च आहे. खूप गाड्यांचे जास्त आवाज येत आहेत, त्यामुळे कितपत तुम्हाला ऐकायला येत असेल माहीत नाही. पण इथं आहे हे डॉलर ट्री. इथे $1.25पासून तुम्हाला वस्तू मिळतात, $1.25 ते पुढे. काही किरकोळ घ्यायचं असेल, छोट्या छोट्या वस्तू, तर त्या इथे मिळून जातात. हा इंडिया स्क्वेअर आहे, इथे लिहिले आहे इंडिया स्क्वेअर, पण इथे लाईट्स चालू नाही आहेत अजून, त्यामुळे एवढं स्पष्ट दिसत नसेल, पण इथे पुढे लिहिलेलं आहे.
हे बघा, इंडिया स्क्वेअर welcome लिहिलंय वरती. आणि इथे आजूबाजूला सगळे इंडियन रेस्टॉरंट्स आणि इंडियन ग्रोसरी शॉप आहेत. आणि इथे तुम्हाला सगळ्या इंडियन वस्तू मिळतात आणि सगळ्या अगदी साऊथ इंडियन आणि जेवणाच्या सगळ्या सोयी आहेत इथे. खूप छान रेस्टॉरंट्स आहेत. Deccan Spice, Kebabs and Tikka, Rangoli, Dosa Hut, सगळ्या अशा तुम्हाला इथे मिळू. तुम्हाला दिसत असेल इथे ऊस पण दिसतोय. इथे ऊसाचा रसही मिळतो, सगळे ज्युसेस मिळतात. हे आहे डोसा हट. तुम्हाला इथे मंत्रांचा उच्चार आवाज ऐकू येत असेल तर आपण चाललो आहोत आता मंदिराकडे. ते मंदिरात जाऊयात आता. हे आहे गोविंदा टेम्पल. तर आपण जाऊया आतमध्ये. आता आम्ही मंदिरातून बाहेर आलो. मंदिरामध्ये शूटिंग करायला अलाउड नाही आहे, परमिशन नव्हती, त्यामुळे तिथे शूटिंग केलं नाही. पण खूप छान दर्शन झालं, खूप प्रसन्न वाटलं. अमेरिकेमध्ये सुद्धा इथे या एरियामध्ये 3-4 मंदिर आहेत, त्यामुळे खूप छान वाटतं, काही मिस होत नाही. हे एक मंदिर आहे, त्याचं नाव आहे श्री सिद्धिधाम मंदिर. हेही आतमध्ये खूप सुंदर मूर्ती आहेत याच्या. हे आहे विवेक फ्लॉवर्स. इथे सगळ्या समया, फुलं, मूर्ती, फ्रेम, देवांच्या फ्रेम इथे सगळं मिळतं. ते आहे चहाचं दुकान.
Saturday in the evening, bring Angel. I got a class for him. Yeah.
इकडे आहे मिठास, मिठाईचं दुकान आहे. हे आहे डोसा हाऊस. खाण्यापिण्याचं.
नुसती चंगळ, भरपूर इंडियन गोष्टी मिळतात इथे.
नहीं, पर उधर वो पनीर पफ बनाता है। अभी बैठते हैं।
हॉटेल रसोई इंडियन, इकडे लक्ष्मी पान सेंटर आहे. इथे पान सुद्धा मिळतं. लक्ष्मी पान सेंटर तुम्ही बघू शकता. हा आहे ब्राह्मणवाला. आपण भारताबाहेर आहोत असं वाटतच नाही, असं वाटतं की आपण भारतातच आहोत इथे आल्यावर. अगदी सगळ्या खाण्यापिण्याची चंगळ, शिवाय मंदिर आणि बेकरी आयटम्स असं सगळं इथे मिळतं. शिवाय इथे ज्वेलर्स पण आहेत, इंडियन ज्वेलरीही मिळते, सोन्याची ज्वेलरी. त्यामुळे आपण भारताबाहेर आहोत असं वाटतच नाही. चला पुढे जाऊया. इकडे आहे बिर्याणी पॉट आणि अतुल बेकरी. या अतुल बेकरीमध्ये तुम्हाला वडापाव आणि इथले पफ तर एकदमच मस्त आहेत. केक मिळते तुम्हाला, पेस्ट्री मिळते. आता आपण आलो एका ग्रोसरी शॉपमध्ये, तर इथे तुम्हाला सगळी ग्रोसरी बघायला मिळेल. इथे आहेत शेव, लक्ष्मीनारायण चिवडा सुद्धा मिळतो इथे, बिकाजी आहे, हे सगळे तुम्हाला बघायला मिळतील इथे. शेवेचे प्रकार आहेत भरपूर, गाठिया आहे, पापडी आहे, इथे सगळे ज्युसेस आहेत. इकडे सुद्धा सगळे ज्युसेस आहेत. इकडे फ्रीजमध्ये दूध वगैरे ठेवलेलं आहे. आणि इकडे बघा आशीर्वाद आटा, आशीर्वादचा मल्टीग्रेन आटा, शरबती आटा, असे सगळे प्रकार आहेत इथे. टोमॅटो घ्यायचा आहे 2 किलो, दोनच घेते टोमॅटो.
I am on audio call, beta.
आलं घेते थोडंसं. उद्या आपल्याला परत जायचंच आहे दुसरीकडे शॉपिंगला, त्यामुळे जास्त काही घेत नाही आहे मी, जेवढं लागेल तेवढंच घेते. बटाटे घेते थोडेसे. छान आहेत बटाटे, एकदम बरोबर पाहिजे तसं साईज आहे, छोटे आहेत आणि एकदम क्लीन आहे. आलंसुद्धा इंडियन आलं मिळतं इथे. इंडियन आलं घेतलेलं आहे. चहा पावडर वगैरे आहे इथे, कॉफी, हॉर्लिक्ससुद्धा मिळतं. इकडे सगळे मसाले आहेत, इकडे गरम मसाले आहेत सगळे. मिरची पावडर आहे. आणि इथे समोर सगळं दूध, दही, फ्रोझन चपाती पण मिळते इथे. ॲक्च्युली ही फ्रेश असते चपाती, अर्धी भाजलेली असते. तुम्ही घरी फक्त ती तुपावर भाजून सर्व करायची गरम गरम. शिक्षणाच्या निमित्ताने इथे मुलं एकटी राहतात, मुलं मुली, त्यामुळे त्यांच्यासाठी खास फ्रोझन सेक्शन आहे हा. इथे तुम्हाला फ्रोझन पराठे, फ्रोझन वडे, फ्रोझन समोसे, फ्रोझन काठी रोल, फ्रोझन फ्रेंच फ्राईज असं सगळं मिळतं. आलू पालक, पनीर 65, लेमन राईस, पावभाजी हे सगळं फ्रोझन आहे. फक्त तुम्ही गरम करायचं घरी आणि खायचं. बटाटे वड्यासुद्धा आहेत. बटाटे वडे, समोसे, आलू टिक्की, पनीर चिली, इडली, समोसे. स्टुडंटसाठी आहे हे खास. हे आहे सदर्न स्पाइस हॉटेल. हे मुलांचं फेवरेट आहे. मुलांना इथली बिर्याणी आणि इथले बाकीचे आयटम्स खूप आवडतात. आणि इथे दिसत असेल या स्ट्रीटला नाव आहे BR Ambedkar avenue. मी झूम करते, हे बघा.
आणि मध्ये आम्ही एका ठिकाणी फिरायला गेलो होतो, तिथे आम्हाला MK Gandhi school दिसली. तर त्याचा काही फोटो असेल तर मी करेन नक्की शेअर. शॉपिंग झाली, फिरणं झालं, आता आम्ही चाललो घरी. आली आहे बिल्डिंग, बिल्डिंगजवळ आलो. बाहेरून आलो आम्ही आणि त्यानंतर मी थोडी तयारी केली स्वयंपाकाची आणि मी बनवलं ब्रोकोली सूप गरम गरम. तर ते आता सूप देते मी सगळ्यांना आणि नंतर मी टाकणार आहे पिठलं. मग नंतर आम्ही जेवू. आणि आता मी हा व्हिडिओ इथंच एंड करते. भेटूया उद्या, तोपर्यंत टेक केअर, बाय.